नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आवडते युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडते युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. पहा मित्रांनो, पुणे ग्रामीण पोलीस भरतीची एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. मात्र ती पुणे ग्रामीण पोलीस भरती संदर्भातच नसून ती सगळ्याच घटकांसाठी महत्त्वाची अपडेट असणार आहे. मराठा उमेदवारांना मी पाठीमागं पण एक व्हिडिओ टाकला होता आणि ज्यावेळेस आपल्याला SEBC मधून आरक्षण भेटलं मराठा समाजाला, आपल्या भरतीच्या काही काळ आधी भेटलं होतं ते, आणि ते आरक्षण भेटल्यामुळे बऱ्याच अडचणी नाही निर्माण झाल्या म्हणता येणार नाही. मात्र ज्या विद्यार्थ्यांनी ज्यांना कागदपत्र काढण्यासाठी मात्र अडचण निर्माण झाल्या होत्या म्हणून EWS मधूनच विद्यार्थ्यांनी मराठा समाजाच्या फॉर्म अप्लाय केला होता. त्याचा इफेक्ट असा झाला की नाशिक असन, पुणे असेल किंवा इतरत्र असेल, त्या ठिकाणी सगळीकडे काय प्रॉब्लेम झाला की आपल्याला जे EWS कॅटेगरीमधून जो लाभ नको होता घ्यायला तो विद्यार्थ्यांनी घेतला आणि त्या परत अडचणी पुढे निर्माण झाल्या का ज्या मुलांचं प्रॉपरली EWS मधून सिलेक्शन झालं होतं त्या मुलांचं त्या ठिकाणी नुकसान झालं असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून त्यांनी ऑब्जेक्शन घेतल्यामुळे आता प्रत्येक ठिकाणी झालं. नाशिकला सुद्धा त्या ठिकाणी 6 मुलींचं सिलेक्शन झालं आणि जी ऑलरेडी प्रॉपर जी ब्राह्मण समाजाची मुलगी होती EWS मधून ती वेटिंगला पडली आणि वरती ज्या EWS मधून मुलींचं कॅटेगरी झालं ते मराठा समाजाचे होते, म्हणून त्यांनी पण तिथं त्या तसं ऑब्जेक्शन घेतलं होतं. त्याच्यानंतर पुणे ग्रामीणवाल्यांनी तर पूर्वीच मेरिट लावण्यापूर्वीच त्यांनी तसं परिपत्रक काढलेलं आहे. ते नक्की काय आहे, काय प्रॉब्लेम होणार आहे आणि EWS वाल्यांना तुम्हाला जर मराठा समाजाचे उमेदवार असेल तुम्ही महाराष्ट्रातले आणि EWS जर लाभ घेतलेला असेल तर लक्षात घ्या तुम्हाला तो लाभ अनिवार्य नसणार, म्हणजे घेता येणार नाही. लक्षामध्ये ठीक आहे. बघा पूर्णपणे अपडेट आलेली आहे, महत्वाची अपडेट आलेली आहे. कशा पद्धतीने मग तुमच्या पुढे आता ऑप्शन काय आता पुढे करायचंय काय, मग जर EWS मधून तुम्हाला काढलं, तुम्ही जर EWS च्या कट ऑफ मध्ये बसत असाल, ओके, मात्र ओपन मध्ये तुम्हाला टाकणार आहे, OBC मध्ये टाकणार आहे किंवा SEBC मध्ये, या तीन पैकी एक तुम्हाला ऑप्शन आहे. मात्र तो ऑप्शन तुम्हाला निवडताना असा निवडायचा आहे की ज्यावेळेस तुम्ही त्या कट ऑफ मध्ये बसल आणि त्यासाठी तुम्हाला कालावधी पण दिलेला आहे तब्बल 1 महिन्याचा. ओके ठीक आहे, परिपत्रकाचा अभ्यास करू आपण पहिल्यांदा, जास्त उशीर न करता मी परिपत्रकाकडे जातोय. पाहू आपण या ठिकाणी आपल्या समोर हे परिपत्रक दिसते पहा. आता यामध्ये आपल्याला त्यांनी सरळ सरळ डायरेक्टली सांगितलेले आहे, व्यवस्थित पाहून घ्या. तत्पूर्वी नवीन जे मुलं आहेत विद्यार्थी त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नवीन मुलं जे जॉईन झाले त्यांनी. आणि आपला मोबाईल नंबर इथं स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय 9766853675, 9766853675. त्याच्यावरती मला व्हॉट्सअपला SMS करा, ओनली व्हॉट्सअप SMS, call करू नका, फक्त व्हॉट्सअप SMS करा, जेणेकरून रोजचे अपडेट रोजची माहिती तुम्ही माझ्यासोबत जोडले जाल. ओके ठीक आहे, चलो. उमेदवारांसाठी सूचना काय दिल्यात पहा, एकदम व्यवस्थित प्रॉपर पहा की हे फार म्हणजे अतिशय महत्वाचं आहे, लक्षात ठेवा, कारण की याच्यामधून आपल्याला बऱ्याच गोष्टी क्लिअर होणार आहे का उमेदवारांना कशा पद्धतीनं किंवा कशा EWS वाल्यांना काय काय करावं लागणार आहे, कोणकोणत्या संधी आपल्यासमोर अजूनही संधी उपलब्ध आहेत. चला तर पहा, अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास मदके महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे पत्र क्रमांक अपोपमस प्रशिक्षण पोलीस भरती 22-23. ओके, 16/7/2024 अन्वये सन 2022-23 पोलीस शिपाई भरतीमध्ये आर्थिक दुर्बल घटक म्हणजेच EWS आलं लक्षामध्ये, ह्या EWS या प्रवर्गातून आवेदन अर्ज सादर केलेल्या मराठा समाजाच्या, ओनली मराठा समाजाच्या EWS तुम्हाला माहिती 6 कॅटेगरी, जवळजवळ महाराष्ट्रातल्या 6 ते 7 कॅटेगरी EWS साठी एलिजिबल आहेत, मराठा समाज नाही. आणि EWS चा अर्थच हा आहे, मी तुम्हाला वारंवार सांगत होतो, EWS ही कास्ट नाही मित्रांनो. मी तुम्हाला आधी सांगितलं होतं का EWS चा अर्थ असा होतो का त्या राज्यामध्ये ज्या समाजाला आरक्षण नाही त्या समाजासाठी EWS आहे आणि EWS ला नॉन क्रिमिनलची आवश्यकता लागत नाही, कारण का EWS हेच एक प्रकारचं नॉन क्रिमिनल आहे, कारण का इकॉनॉमिक वरती डिपेंडिंग असणार सर्टिफिकेट भेटतं. EWS ही तुमची जात नाही, कास्ट नाही, लक्षात ठेवा, तुमच्या जातीसाठी दिलं जात नाही ते. तर तुम्हाला ज्या ज्या जातींना आरक्षण आहे त्यांना सोडून म्हणजे ओपन मधल्यांसाठी EWS म्हणजे मग ब्राह्मण घेऊ शकतात, लिंगायत घेऊ शकतात, मुस्लिम घेऊ शकतात, त्याच्यात पण काहीच सगळं नाही, फारसी घेऊ शकतात, शीख घेऊ शकतात, अशा पद्धतीने बऱ्याच जाती घेऊ शकतात. लक्षामध्ये मात्र मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यामुळं 10% मध्ये समावेश केल्यामुळं त्या ठिकाणी मराठा समाजाला त्याचा लाभ घेता येत नाही, असं हे परिपत्रकाचं म्हणणं आहे. चला तर मग पुढे पाहूया काय सांगितलंय. EWS या प्रवर्गातून आवेदन अर्ज सादर केलेल्या मराठा समाजाच्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग SEBC अथवा खुल्या ओपन प्रवर्गात व इतर मागासवर्ग OBC प्रवर्गात सामावून घेण्याबाबत सूचना देण्यात आलेली आहे. तुम्ही जर EWS मधून फॉर्म भरला असेल पुणे ग्रामीणसाठी तर तुम्ही SEBC चा ऑप्शन तुमच्यासाठी ऑप्शन असणार आहे, ओपनचा ऑप्शन असणार आहे आणि OBC असणार आहे. हे तीन मधून तुम्ही तुमचा फॉर्म परत कन्वर्ट करायचा आहे, मात्र EWS मध्ये तुमचा फॉर्म तुम्ही ठेवायचा नाही असं परिपत्रक सांगते. पुढे सांगितलं, मराठा समाजातील उमेदवारांनी आर्थिक दुर्बल घटक EWS या प्रवर्गातून आवेदन अर्ज सादर केला आहे, अशा उमेदवारांना कार्यालयात बोलावून त्यांना आर्थिक, तुम्हाला बोलावले, तुमची यादी दिली, ज्या तेवढ्या विद्यार्थ्यांना बोलावले त्यांना आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक या प्रवर्गाऐवजी म्हणजे EWS ऐवजी त्यांना सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्ग SEBCS, SEBS, इतर मागासवर्ग OBC, खुला प्रवर्ग म्हणजे ओपन या तीन पैकी एका प्रवर्गाचा फायदा तुम्हाला अनुज्ञेय ठरणार आहे. म्हणजे या तीन पैकी तुम्ही कोणताही घेऊ शकता. मग आता प्रश्न असा, हे जे विद्यार्थी बोलवले त्यांची लिस्ट दाखवतो तुम्हाला. तब्बल I think मला वाटतं 36 विद्यार्थी आहे का हे मराठा समाजाचे विद्यार्थी आहे आणि या विद्यार्थ्यांनी काय केलेले EWS चा लाभ घेतलेला आहे. आता प्रॉब्लेम असा, यांच्या मार्काचा जर विचार केला तर त्यांना मार्क आहे 36, 26, 29, 28, 38, 34, 27, 34, 38, 40, 31, 30, 30, 38, 30, 30, 36, 36, 38, 36, 34. ओके, म्हणजे जर आता विचार केला तर EWS मधून बसतायत बरं. हे पुणे ग्रामीणच्या कट ऑफ मध्ये 40च्या खालचे जे आहेत, 40च्या वरच्या तर काही विषय नाही, बट 40च्या खालचे, 30च्या खालचे, 28, 26 वाले हे EWS मधून बसू शकले असते. मात्र आता जर तुम्ही ओपन निवडला तरी बसत नाही, EWS SEBC निवडा तरी बसणं अवघड आहे आणि तुम्ही OBC जरी निवडला तरी बसणं अवघड आहे. म्हणजे आता तुम्ही ठरवायचं आपल्याला याच्यामध्ये तिघांपैकी SEBC best राहील हे लक्षात ठेवा. आणि एका महिन्यामध्ये तुम्हाला ओपनचा लाभ घेण्यापेक्षा SEBC best ठरेल, कारण की SEBC एका महिन्यात निघू शकतो. OBC Kunbi थोडं कठीण जाईल, कुणबी काढणं तुम्हाला एका महिन्यात थोडंसं कठीण जाऊ शकतं, मात्र SEBC निघेल, SEBC ला काही अडचण नाही. तब्बल 36 मुलांची नाव आहे. या मुलांना ऑफिसमध्ये बोलवून घेतलेले, कार्यालयामध्ये तुम्हाला ज्या तारखेला बोलवलं त्या तारखेला तुम्ही व्यवस्थित वेळेत त्या ठिकाणी हजर राहा. त्यानंतर ते जे प्रमाणपत्र आहेत त्यापैकी तुम्हाला एक ऑप्शन द्यायचं आहे त्यांना, ते हमीपत्र लिहून घेतील तुमच्याकडून, जसं आपण इकडे घेतलं होतं तसं ते हमीपत्र प्राप्त करून घ्यायला सांगितलंय. आणि निवड केलेल्या प्रवर्गाचं प्रमाणपत्र प्राप्त करणारी, निवड केलेल्या प्रवर्गाचं प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी 1 महिन्याची मुदत द्यावी व ते प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतर त्यांना गुणवत्तेनुसार त्या प्रवर्गातून निवड द्यावी असे सूचना दिलेल्या आहेत. मग आता EWS मधून तुमचा जो कट ऑफ लागेल तो लागणार नाही कदाचित, मे बी ज्यांच्या प्रॉपर खर्च हे 36 मुलं सोडता कट ऑफ लागू शकतो कदाचित, आता कट ऑफ लागू शकतो उद्या परवा पुणे ग्रामीणचा. तो कट ऑफ ज्यावेळेस लागणार आहे त्यावेळेस प्रॉब्लेम काय होणार आहे, तुमचा विचार नंतर केला जाईल, मात्र तो कट ऑफ प्रॉपर कॅटेगरीनुसार लावला जाईल. मग आता त्याच्यानंतर कट ऑफ ओपनचा किती लागतो, OBCचा किती लागतो आणि SEBCचा किती लागतो हे तुम्हाला पाहिजे आणि त्याच्यानुसार परत तुम्हाला काय करायचंय, तो प्रवर्ग निवडणं योग्य राहील, नाहीतर मग कट ऑफ मधून तुम्ही बाहेर पडलं जाल. याच्यामध्ये ओपन आणि OBCचा हायेस्ट कट ऑफ जाणार आहे तुम्हाला माहिती, SEBCचा कट ऑफ पुन्हा एकदा फार कमी कट ऑफ लागणार आहे पुणे ग्रामीणचा, हे तुम्हाला मी आजच सांगतो. SEBCचा सॉरी SEBSचा कट ऑफ पुन्हा आपण काय होणार आहे, कमी लागणार आहे, आलं लक्षामध्ये. त्यानंतर परत त्यांनी सांगितलंय की माननीय अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडील प्रस्तुत सूचनांप्रमाणे आर्थिक दुर्बल घटक EWS या प्रवर्गातून आवेदन अर्ज सादर केलेल्या मराठा समाजाचे उमेदवार यांनी वरील प्रमाणे हमीपत्र भरून देण्यासाठी दिनांक 16/8/2024 रोजी सकाळी म्हणजे उद्या बोलवलेलं तुम्हाला आस्थापना शाखा पोलीस अधीक्षक कार्यालय पुणे ग्रामीण येथे न चुकता पाषाण रोडला जावं लागेल विद्यापीठला, न चुकता हजर राहावे. आर्थिक दुर्बल घटक EWS या प्रवर्गात आवेदन अर्ज सादर केलेल्या मराठा समाजाचे उमेदवार हमीपत्र भरून देण्यासाठी हजर न राहिल्यास त्यांना EWS या प्रवर्गातून केलेला दावा ग्राह्य धरता येणार नाही याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे उद्या 16 तारखेला जर तुम्ही 34-36 जण गेले नाही मराठा समाजाचे जे EWS चे कॅन्डिडेट आहे तर तुमचा EWS या प्रवर्गातून केलेला जो तुम्ही अर्ज आहे तो ग्राह्य धरता येणार नाही असं सरळ सरळ सांगितले. त्यामुळे आजच निघा, उद्या म्हणजे उद्या जाऊ नका, उद्या सकाळी 10 म्हणजे लांबचे मुलं आहेत, तुम्ही आजच निघले असतील किंवा निघले असतील नसतील निघले तर आज रात्राने तुम्ही जाऊ शकता पुणे ग्रामीणला, आलं लक्षामध्ये. आणि तिथे गेल्यानंतर तुमचे मार्क किती ते अंदाज घ्या. ऍक्च्युली हे EWS मधून मराठा निवडलेले ऍक्च्युली 40 मार्कावाला मला एक दिसलाय फक्त याच्यामध्ये, आणि हो 40 वाला फक्त एकच दिसतोय 40 वाला, 40 वाला एकच आहे फक्त, म्हणजे त्याचा प्रॉब्लेम फक्त होऊ शकत नाही, तो बसू शकतो. बाकीच्यांना जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही बघा हे 26 वाले, 28 वाले, 32, 34 यांचं थोडं 27 वाला एक, हा बघा आकाश ढमाल 27, आकाश ढमाल 27, हा 27 वाला आहे. त्याच्यानंतर हे असे विद्यार्थी आहेत, यांना चॉईस करताना फार काळजीपूर्वक चॉईस करावं लागेल. तुम्हाला एक महिन्याचा कालावधी दिलाय, तुम्ही एक महिन्यात ते आधार कार्ड सॉरी ते सर्टिफिकेट आणून देऊ शकता. त्याच्यात ओपन मधून जर तुम्ही गेला तर हे बाकीचे 35-40 वाले बसणं कठीण आहे. ओबीसी जरी गेला तर 38च्या खालचे बसणं कठीण आहे, 37 38च्या खालचं बसणं कठीण आहे. आणि SEBC मधून जर गेला, SEBC मधून जर गेला तर तुम्हाला संधी येण्याचे चान्सेस आहे. आणि ह्यात OBC आणि SEBC याचा जर विचार केला तर तुम्हाला SEBC प्रमाणपत्र काढणं हे सोपं जाईल, तेवढं OBC काढणं अवघड जाईल, लक्षात ठेवा. तुम्ही ठरवायचं काय करायचं, कोणता प्रवर्ग निवडायचा तुम्ही स्वतः ठरवायचे. 3 पैकी एक प्रवर्गाची निवड करून त्यांना त्याचं हमीपत्र उद्याच्या उद्या द्यायचं आहे. उद्या 10 वाजता सर्वांच्या ठिकाणी हजर राहायचे. ही यादी समोर जोडलेली, आपले नावं पाहून घ्या. 36 लोक आहेत EWS चे, तुमचे नाव व्यवस्थितरित्या तुम्ही चेक करून याच्यामधून चेक करा. आलं लक्षामध्ये? सांगितल्याप्रमाणे व्यवस्थितरित्या काळजीवाहक कारवाई करा. आलं लक्षात? ठीक आहे. अशा पद्धतीनं आजची ही पुणे ग्रामीणची आपली एक महत्त्वाची अपडेट होती. आणि पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या माझ्या सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी मित्रांना पुणे ग्रामीणचा पेपर बाकी आहे, ठाणे सिटीचा पेपर 2 दिवसांनी होतोय आणि राहिला प्रश्न मुंबई सिटीचा, तर मुंबई शहरच्या पेपरला अजून कमीत कमी 1 महिन्यापेक्षा जास्त कालावधी जाऊ शकतो. त्यासाठी आपण तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो महाराष्ट्रात सर्वात स्वस्त आणि एकदम दर्जेदार हारदे'ज ऑनलाईन पोलीस अकॅडमी आयोजित भव्य जम्बो चालू घडामोडी टेस्ट. सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयोगी असणारे प्रामाणिक अभ्यास करणारे विद्यार्थ्यांसाठी प्रामाणिक प्रयत्न असणारे आमचा रोजचे 20 प्रश्न हे सराव पेपर असणार मित्रांनो. आणि ही बॅच फक्त 25 रुपयामध्ये भेटणार तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या बॅचमध्ये तुम्ही जर प्रवेश केला तर तुम्ही नोकरीला लागल्यानंतर सुद्धा जोपर्यंत तुम्ही म्हणजे नोकरी लागल्यानंतर सुद्धा तुम्ही त्याचा वापर करू शकता कव्हर पण, म्हणजे जोपर्यंत तुम्ही कंटाळा येत नाही तोपर्यंत ही बॅच असणार. 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष पण कालावधी ह्या बॅचचा होऊ शकतो जोपर्यंत तुम्ही कामाला लागत नाही तोपर्यंत. त्याच्यामुळे सर्वांनी बॅचला प्रवेश घ्या. एकदा रजिस्ट्रेशन केल्यानंतर जोपर्यंत सर्व पेपर होत नाही, सर्व पेपर म्हणजे तुम्ही जोपर्यंत स्पर्धा परीक्षा क्षेत्रात का आहे, स्पर्धा परीक्षेची तयारी करताय तोपर्यंत तुम्हाला पेपर मिळणार रोजचा. ओके, अधिक माहितीसाठी 976685 खाली माझा नंबर आहे, त्याच्यावरती संपर्क करा. ही होती टेस्ट चालू घडामोडीची. त्याच्यानंतर दुसरी टेस्ट आहे आपली अतिशय महत्वाची स्पेशल मुंबईसाठी हारदे सर संचालित भव्य जम्बो टेस्ट सिरीज स्वप्न खाकी सर्व पेपर 23-24. याच्यामध्ये सर्व 100 प्रश्नाचं स्पष्टीकरण असणार आहे, 100 प्रश्न असणार आहे, 25x4 pattern असणार आहे. पेपर सोबतच रोजची एक टॉपिक टेस्ट मोफत असणार, रोजची चालू घडामोडी एक टेस्ट सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि हो, ती 25 मार्काची जी 25 प्रश्न जी आहे ती टेस्ट या 150चा जर तुम्ही प्रवेश केला याची फी 150 रुपये, तर 25 रुपयाची तुम्हाला मोफत मिळणार त्यासोबत, अडचण नाही. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. फक्त रविवारी पेपरला सुट्टी राहत जाईल, इतर दिवशी रेग्युलर पेपर असतील. 9766853675 नंबरवरती गुगल पे किंवा फोन पेला ऍडमिशन करा, स्क्रीनशॉट टाका, आपलं नाव टाका, बाकी काहीच करू नका, कॉल वगैरे करण्याची आवश्यकता नाही. ही झाली आपली दुसरी टेस्ट. आणि याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे GMC चे पेपर चालू आहेत मित्रांनो, धुळे आणि याचे पेपर आलेले आहेत धुळे आणि नागपूरचे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सराव पेपर 2024 आयोजित फक्त जिंकण्याची इच्छा ठेवा, यश आपलेच. GMC mock taste महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम कडून देतो आपण. बॅच सुरू झालेली आपली 12 ऑगस्ट पासून बॅच सुरू झाली, मात्र तुम्ही आजही प्रवेश करू शकता. एकूण 15 फुल लेंथचे पेपर असतील आणि अत्यंत महत्वपूर्ण पेपर मिळतील. सर्व सराव पेपर ऑनलाईन पद्धतीने IBPS पॅटर्ननुसार घेण्यात येणार आहे. फी फक्त 99 रुपये असणार आहे. आलं लक्षामध्ये? एक पेपर तुम्ही किती वेळा वाचू शकता आणि किती वेळा सोडू शकता. गणित आणि बुद्धिमत्तेचं स्पष्टीकरण असणार आहे, विद्यार्थ्याला समजेल अशा भाषेत उपलब्ध असणार आहे. पेपर तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही देऊ शकता, तुम्हाला वाटेल तेव्हा पेपर द्या. रात्रीचं 12 वाजता उठून सुद्धा तुम्ही पेपर देऊ शकता, कधीही पेपर देऊ शकता. स्वप्न तुमचे सात आमचे. संपर्क 9766853675 ला SMS करा. ऑनलाईन पे करून त्याचा स्क्रीनशॉट मला टाका आणि आपलं नाव आणि जिल्हा कळवा, जेणेकरून तुम्हाला त्याच्यावरती संपूर्ण माहिती मिळून जाईल. आलं लक्षामध्ये? आणि टेस्ट सिरीज पेपर प्रवेश केल्यानंतर पुढील 8 तासामध्ये केव्हाही तुम्हाला ऍड केलं जाईल. प्रवेश घेतला म्हणजे लगेच ऍड केलं जात नाही, ऑनलाईन आहे, सिस्टीमनुसार काम करावं लागतं. प्रवेश घेतल्यानंतर तुम्हाला पुढचे 8 तास लागतात कमीत कमी. आलं तर 8 मिनिटात पण केलं जाऊ शकतं, नाहीतर 8 तास, कमीत कमी 8 तास तुम्हाला त्या ठिकाणी लागतील. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, चालतंय मित्रांनो, ह्या टेस्ट सिरीजला नक्की प्रवेश घ्या, नक्की त्याचा फायदा करून घ्या, कारण मुंबईचा सगळ्यात मोठा महाकुंभमेळा ज्याला म्हटलं जाईल ते मुंबईचे पेपर आपले अजून बाकी आहे. 25 रुपये आपण फी फार कमी ठेवलेली त्यासाठी. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, चालतंय मित्रांनो. निवड झालेल्या उमेदवारांना देखील अडचणी आल्या, हो सॉरी हे बोलायचं राहिलो. आता ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झाले, तुम्हीच असं म्हणणं असेल का बाबा मग सर आमची निवड झाली, माझं तर EWS मधून काम झालं, मी तर मराठी समाजाचा आहे, मग आमचं तर EWS मधून निवड, मग आमचं काय? बा, ज्यांच्या ज्यांची निवड झाल्या त्यांचं रिजेक्शन कोणाचं होणार नाही. मात्र तुला एक अट निकष पूर्ण करणं भाग आहे, ते म्हणजे त्या 3 पैकी कोणत्या तरी एका कट ऑफ मध्ये तू बसला पाहिजे. त्या कट ऑफ मध्ये जर बसला तर तुझं काम होईल, आणि जर नाही बसला तर तरी पण रिजेक्ट करणार नाही, काहीतरी तोडगा त्याच्यावरती निघल किंवा तुम्हाला तसा वेळ देतील ते सर्टिफिकेट संदर्भातल्या, तर तुम्ही दाखल करण्यासाठी. ओके, ठीक आहे, चालते. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन नवीन लेक्चरला. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. भेटूया परत पुढं जिल्हा कोर्ट शिपाई आणि लिपिक संदर्भातला उद्या नवीन चर्चासत्र भाग 37 मध्ये. ओके, भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.